गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचे स्वागत आहे. समर्थांनी सांगितलंच आहे ना, या जगामध्ये या सृष्टीमध्ये जर खरा भगवंत जर कोणामध्ये असेल ना तर ते आहेत आपले माता पिता. समर्थांनी सांगितलंच आहे ना, आयुष्यामध्ये जगताना आहे ना एक गोष्ट प्रत्येकानं लक्षात ठेवा, आई वडील नावाची भीती कायम प्रत्येकाला असली पाहिजे. ज्या दिवशी आपण आई वडिलांना घाबरणार नाही ना, तिथून पुढे आयुष्याची घसरण चालू झाली म्हणून समजा. जोपर्यंत मनुष्य आई वडिलांना घाबरतो, आई वडिलांच्या विरोधात कोणतं कार्य करत नाही, तोपर्यंत मनुष्याचं आयुष्य आहे ना एवढं सुंदर आणि सुरळीत चालू असतं ना. पण या कलियुगामध्ये छोटी छोटी मुलं आई वडिलांना उलटसुलट उत्तरं देतात. उलट त्या आईवडिलांना अभिमान वाटतो की बघा माझा मुलगा किती हुशार झालेला आहे. पण ही सद्गती आहे का बरं? या अधोगतीच आहे ना. आणि या अधोगतीपासून वाचण्यासाठी जर आईवडिलांवरच संस्कार झाले नसतील तर मुलावर कधी संस्कार होतील का बरं? कधीच नाही. म्हणून तुमचा मान सन्मान आहे ना तुमच्या वयावर अवलंबून नाही, तर तुमच्या वागण्यावर बोलण्यावर अवलंबून असतो. म्हणून सन्मान द्याल तर सन्मान मिळेल, विरोधात जाल तर तुम्हाला विरोधच मिळेल ना. म्हणून मनुष्यानं या रागावर क्रोधावर नियंत्रण करायला हवं. आता श्रावण महिना चालू झालेला आहे. हा श्रावण महिना उपवास म्हणजे काय बरं? जो मनुष्य जो उपवास करायचा आहे तो विसरून जातो आणि बिना पाण्याचा बिना अन्नाचा उपवास करतो. पण या आतल्या मनाचं काय, या आंतरी मनाचं काय? तो आंतरी मन तसाच ओळाचिंब होऊन बसतो. मग त्याला कोण शुद्ध करेल? त्याला शुद्ध करायचं असतील ना तर समर्थ विचार शुद्ध करतील. जेव्हा हे मन आहे जोपर्यंत शुद्ध होत नाही तोपर्यंत खरी भक्ती जरी घडली जाईल का बरं? कधीच नाही. म्हणून या आंतरिक रंगाला शुद्ध करायचं असेल तर हा क्रोध, राग, लोभ ह्या तीन गोष्टी आहेत ना, त्या जीवनातून आपल्याला हद्दपार कराव्या लागतील. पण त्या हद्दपार होतील कधी? जेव्हा हा अनमोल देह भगवंतारूपी नावेमध्ये आपण बसवू तेव्हा योग्य तीरावरती नाव जाणार आहे. आणि जर हा भगवंतरूपी देह आहे तो आपण असाच सोडून दिला तर तो न त्या तीरापर्यंत जाईल का बरं? कधीच नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, वेळेअभावी संगत सुटली तरी सुटू दे, संवाद सुटता कामा नये. कारण संवाद आहे ना तो प्रत्येक चांगल्या नात्याची रक्तवाहिनी असते. म्हणून आपल्या जीवनामध्ये बघा कधी कधी होतं काय की आपल्या जीवनामध्ये सर्व प्रकारची माणसं असतात. कधी कधी आपण म्हणतो ना की संगत सज्जनाची आपण करायला हवी. संगतीमध्ये कधी कधी मनुष्य वाहून जातो, पण आपल्या जीवनामध्ये सगळे मित्र चांगले असतात का बरं? नाही ना. कधी कधी वाईट मार्गावर गेलेला मित्रसुद्धा असतो. असा एकही मनुष्य नसेल की त्याच्या जीवनामध्ये सर्वच मनुष्य चांगले आहेत, पण कधी कधी वाईट मार्गावर असणारा मनुष्यसुद्धा मित्र असू शकतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये सगळी चांगलीच लोकं आपल्या संपर्कात येतात असं आहे का बरं? नाही ना. म्हणून संगत आहे ना ती सुटली तरी सुटू दे, पण संवाद मात्र संतांशी सुटता कामा नये. कारण हा संवाद आहे ना, संवाद म्हणजे सद्गुणरूपी परमार्थ आहे आणि हा परमार्थ आपल्याला निरंतर चालू ठेवायचा आहे. सुख आपल्या हातामध्ये नाही, पण सुखाने जगणं आपल्या हातामध्ये आहे. कारण दुसऱ्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नका. जे मिळतंय तेच देवाने दिलेलं आहे, तेच आभार माना. दुसऱ्यांसाठी जगण्याचा विचार जर केला ना तर सुख आहे ना तुम्हाला नक्कीच मिळणार आहे आणि दुसऱ्याला सुद्धा मिळणार आहे, समाधानही मिळणार आहे. पण आपल्यामध्ये ती प्रेरणा कधी निर्माण होते बरं? जेव्हा आपले कर्तव्य आपण व्यवस्थित पार पाडतो. म्हणजे ह्या जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. बघा तुमच्या लक्षात आलं का? पहिली गोष्ट म्हणजे या जीवनामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत, या सृष्टीवर जन्माला आलेलो आहोत, या यामध्ये आपण जन्माला आलो ना तेव्हा आपण आपल्यासोबत काहीच घेऊन आलेलो नाही. म्हणजे या सृष्टीमधलं काहीही आपलं नाही. दुसरी गोष्ट, काही आपलं नव्हतं. आपण जन्माला येण्याच्या अगोदर आपल्या काही नावावर काही होतं का? आपल्यासोबत काही होतं का? नाही ना. आणि तिसरी गोष्ट, आपलं काहीच राहणार नाही. या या सृष्टीतलावर आपला जन्म झाल्यानंतर आपण आप-, आपण म्हणतो एवढी माझी जागा आहे, एवढा माझा मोठा बंगला आहे, एवढा माझ्याकडे पैसा आहे. पण जेव्हा तुझा मृत्यू होईल, जेव्हा हा परमात्मा तुझ्या शरीरातून बाहेर निघून जाईल, तेव्हा तू काही नेऊ शकत आहेस का? काहीच नाही. समर्थांनी दासबोधामध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. परिते शहाणे ओळखावे, गुणवंताचे गुण घ्यावे, अवगुण देखून सांडावे जनामध्ये. म्हणजे काय बरं? म्हणजे म्हणून आपल्या भोवताली जे लोक असतात ना, त्यात शहाणे कोण आहेत त्या आपण ओळखलं पाहिजे. जे गुणवान आहेत त्यांचे गुण आपण घेतले पाहिजेत आणि लोकांमधील अवगुण जे असतील ना, ते पाहून त्या अवगुणांचा त्याग केला पाहिजे. पण आपण मात्र स्वतःला शहाणे समज समजायला लागलो तर आपल्याला दुसऱ्यामध्ये चांगले गुण दिसतील का बरं? दुसऱ्याला आपण नुसता वाईटच म्हणत जाऊ, मग आपण सुद्धा वाईटच होऊ शकतो ना. म्हणूनच समोरचा प्रत्येक वेळी वाईट असतो असं नाही, त्याच्यामध्ये चांगले गुणसुद्धा असतात, त्याच्यामध्ये वाईट गुणसुद्धा असतात. तो वाईट तो वाईट गुण असेल, तो वाईट गुण आपल्या जीवनामध्ये येणार कसा नाही हे आपण अगोदर पाहिलं पाहिजे. मग तेव्हाच आपण शहाणे होऊ ना. समर्थांनी पुढे दासबोधामध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. म्हणून दीर्घ सूचनेचे लोक त्यांचा पाहावा विवेक, लोकांकरता लोक शहाणे होती. म्हणजे काय? म्हणून विवेक प्रसन्न दूरदृष्टी असणारे लोक असतात ना, ते कसे विचारपूर्वक वागतात हे जाणून अगोदर आपण घ्यायला हवं. म्हणजे एकाच्या उदाहरणाने दुसरा शहाणा होतो, ही लोकांची रीतच आहे ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलंच आहे की मनुष्य जेव्हा स्वतःला शहाणा समजायला लागतो तेव्हा दुसऱ्याकडे पाहणारे त्याचे डोळे असतात ते अंधकारमय झालेले असतात. त्याला समोरचा व्यक्ती आहे ना तो चांगला दिसत नाही, कारण याचं मन गर्वाने भरलेलं असतं, अहंकाराने भरलेलं असतं. आणि जिथे अहंकार असतो ना तिथे नाशच होतो ना. म्हणून आपल्या देहातून भगवंताची भक्ती घडायला हवी, भगवंत सेवा घडायला हवी. समर्थांनी सांगितलंच आहे ना, तैसेची होणार अंती म्हणून भजावे भगवंती, परमार्थाची प्रचिती रोकडी घ्यावी. म्हणजे काय बरं? जर परमार्थ केलाच नाही तर आपली पण एक शेवटी तशीच परिस्थिती होणार आहे.
आपल्या शेवटी आपला जेव्हा मृत्यूची वेळ येईल ना तेव्हा आपली परिस्थितीसुद्धा तशीच होणार आहे. एवढी दयनीय परिस्थिती होईल की आपल्या जीवनामध्ये आपण म्हणतो ना की आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी घेऊन जायला हवं, तर ते घेऊन जाण्यासाठी काय असतं बरं? ते म्हणजे पुण्य असतं. जर आपण कर्मच चांगली केली नाही तर आपल्या हाती पुण्य लाभेल का बरं? कधीच नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जर परमार्थ आपण केलाच नाही तर आपली शेवटी अधोगतीच होईल ना. म्हणून आपला मालक जो भगवंत आहे त्याला आपण भजलं पाहिजे. आणि परमार्थाची प्रत्यक्ष प्रचिती आहे ना ती कधी ना कधी येणारच आहे. म्हणून हा जीवन जगताना आपल्यामध्ये समजूतदारपणा असायला हवा. जर आपल्यामध्ये समजूतदारपणा नसेल ना तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला भरपूर दुःखांना तोंड द्यावं लागेल. समजूतदारपणा आहे ना तो ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक असतात ते आपल्याला समजून घेतात आणि आपली काळजीसुद्धा घेतात. पण या अलीकडच्या काळामध्ये काय झालेलं आहे बरं? जे आपल्यावर भरपूर प्रेम करतात ना त्यांना आपण जवळ करत नाही, पण जे आपले दुश्मन आहेत उलट आपण त्यांच्या शेजारी जाऊन बसतो. मग आपल्या जीवनामध्ये अधोगतीशिवाय काही होईल का बरं? काहीच नाही. मनुष्य आहे ना स्वतः अधोगती या अधोगतीला निर्माण होत आहे आणि हे कर्मचक्र आहे. कर्मचक्र कधी ना कधी त्याच स्थिरावर येतं. म्हणजे या जगातील सर्व योनीमध्ये देह धारण करणारा प्रत्येक जीव आहे ना या कर्मचक्रानुसार जन्म घेतो, त्यानुसार जीवन व्यतीत करून त्यानुसार जीवन संपवतो आणि यातून कोणाचीही सुटका होत नाही. प्रत्येक जीवाला या योनीतून जावं लागतं, प्रत्येक जीवाला या चक्रातून जावं लागतं. म्हणून मागील कर्मानुसार तो झालेला जन्म असू द्या किंवा या जन्मातील कर्मानुसार जीवन संपवतो आणि पुढील जन्म त्यास त्या पद्धतीचा मिळत असतो. जे योग्य आध्यात्मिक मार्गामध्ये राहून जीवन घालवतात ते किंवा पुढील कोणत्या तरी जन्मामध्ये जीवनमुक्त होतात आणि या चक्रातून सुटतात ना. बघा पितामह भीष्म आहेत ना, बघा शरपंजरी पडले होते, त्यांनी आयुष्यभर भगवंताची भक्ती केली. कृष्ण हे भगवंतच आहेत ना हे देखील त्यांना जाणवलं होतं, पण असं मरण येत आहे याचं शल्य त्यांना सलत होतं. शेवटी भगवंताची शरपंजरी अवस्थेमध्ये त्यांची भेट घडून आली. त्यांनी विचारलं, हे देवकीनंदन, मला असं मरण का येत आहे बरं? हे मला आता काही समजत नाही. मी माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये चांगले कर्म केलेले आहेत, कुणाचं कधी नुकसान केलेलं नाही.
माझ्या भक्तीच्या आधारे मी मागील तीन जन्म जाणू शकतो, त्यातही काही पाप घडलेलं नाही, मग असं का होत आहे बरं? भगवंतानं त्यांच्या भ्रूमध्येयावर बोटं ठेवून डोळे मिटण्यास सांगितलं. तेव्हा मागील एक एक जन्म दिसू लागला. नव्याण्णव जन्मापर्यंत कोणतंही पाप घडलेलं नव्हतं. शंभर वर्मा जन्मामध्ये ते एक राजा होते. त्यांना दरबारामध्ये सेवकानं येऊन सांगितलं, महाराज, नगरात राजरस्त्यावर एक मोठा अजस्र सर्प पर पडलेला आहे आणि नागरिकांना तिथून ये जा करता येत नाही. त्यावर त्या राजानं तो सर्प तिथून जंगलात सोडून द्या अशी त्या सेवकांना आज्ञा दिली. परंतु तसं करताना तो सर्प एका काटेरी झुडपामध्ये पडून त्याच्या सर्वांगामध्ये काटे शिरून असह्य वेदनेनं तडफडून काही दिवसामध्ये मरण पावला. आणि हे पाहिल्यावर भीष्मांना विचारलं, देवा, हे हे मी केलं नाही आणि तसं करण्यात माझा काही स्वार्थसुद्धा नव्हता, ते लोकांच्या भल्यासाठीच केलं होतं ना. बघा, भगवंत पुढे म्हणाले की पितामह, ते तुमच्या आज्ञेनं झालं, म्हणजेच कारणीभूत तुम्हीच ठरलात. तुमचा उद्देश चांगला असो वा नसो, पण एका जीवास मरणप्राय वेदना होऊन त्याला मरण आलं. मी जेव्हा कोणालाही मुक्ती देतो ना, तेव्हा त्याच्या मागील सर्व कार्याचे भोग ते भोगल्याशिवाय ते भोगायला लावूनच पूर्ण शुद्ध आणि पवित्र करूनच माझ्यामध्ये सामावून घेतो. हे आहे ना कर्मचक्र. साधक भक्त यांना जो जास्तीत जास्त त्रास होतो त्यांचं कारण हेच आहे. म्हणजे मागील सर्व पापांची कर्माची या भोगाद्वारे निवृत्ती करून घेतली जाते आणि भोग भोगल्याखेरीज अद्वैत प्राप्ती कधीच होत नाही. तरी हे माझ्याच बाबतीत का घडतं? हा विकल्प कधी मनामध्ये आणू नका. समर्थांनी सांगितलंच आहे ना, या भगवंतास जाणणाऱ्या भीष्मांना देखील शंभर वर्मा जन्मात या कर्मचक्राचा भोग भोगायला लावून नंतरच मुक्त केलं. आपल्याला तर मागचा जन्मसुद्धा आठवत नाही, तरीही सुद्धा आपण भक्ती करतो मात्र छोटीशी, पण भगवंतापुढे प्रश्न किती मांडतो बरं? भले मोठे प्रश्न मांडतो, उपासना मात्र ब्रह्ममुहूर्तावर करत नाही, पण रोज त्याचा प्रश्न भगवंताला रोज ऐकायला लागतो. तरीसुद्धा भगवंत आहे ना, बऱ्यापैकी त्यांच्या प्रश्नांचं उत्तरसुद्धा दिलेली आहे. म्हणून कर्मचक्रातून ही मुक्ती मिळवण्यासाठी आहे ना ही सद्गुरू उपासना, सतत नामस्मरण, यामुळं अवश्य तुमच्या जीवनामध्ये मुक्ती मिळू शकते. श्रीकृष्णाने या प्रारब्धांबद्दल सांगितलेलं आहे, भगवद्गीतेमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. लग्न, पैसा, मरण, अन्न, जन्म हे ज्याचे तिथे असतील ना तिथे ओढून घेऊन जात असतात. म्हणजे आपले जे प्रारब्ध आहेत ना, ज्या आहेत ते आपल्याला भोगावेच लागणार आहेत. म्हणजे आपल्या प्रारब्धामध्ये काही नसेल तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, ते तुम्हाला कधीच मिळणार नाही. पण भगवंताचं नामस्मरण आहे ना, या नामस्मरणानं तुम्हाला हवं ते काही मिळून जातं. म्हणून भगवंताचं नामस्मरण खूप गरजेचं आहे. बघा, कधी कधी आपल्या मनामध्ये असा विचार येतो की एखादा भरपूर श्रीमंत आहे आणि त्या श्रीमंतीच्या जोरावर तो किती सुखी आहे बरं, पण त्याचं दुःख तुम्हाला माहीत नाही. त्याचं दुःख तुमच्यापेक्षा भयानक आहे, पण तो तुमच्यासारखा इतरांना सांगत बसत नाही. म्हणून वरवरच्या श्रीमंतीला सुख समजत जाऊ नका. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, आपण रावणाचीच गोष्ट बघू. रामायणामध्ये घडलेली ही गोष्ट आहे. रावणानं मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवानं विचारलं, या मुलीचं लग्न कोणाबरोबर होणार बरं? ब्रह्मदेवांनी कुंडली पाहून सांगितलं, समोर लहान झाडूवाला मुलगा दिसत आहे, त्याच्याबरोबर तुझ्या मुलीचं लग्न होणार आहे. रावणाला भरपूर राग आला, माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची का? शक्यच नाही. नोकरांना सांगितलं, याला समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्यांचा अंगठा कापला आणि त्यास समुद्रात टाकला. तो मुलगा वाहत वाहत एका बेटावर पोचतो. तिथला राजा वारला होता, म्हणजे मृत्युमुखी झाला होता. लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यामागे फिरत होते आणि हा मुलगा दिसल्याबरोबर हत्तीनं त्याच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी त्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारलं. मुलगा वयामध्ये आला. रावणाची कन्या उपवर झाली आणि बेटावरचा राजा म्हणून रावणाने आपल्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर लावून दिला. रावणानं पाहुणचाराकरता एकदा जावयास बोलवलं. रावण म्हणाला, ब्रह्मदेव पण हल्ली खोटे बोलतात. त्यानं सांगितलं होतं की माझ्या मुलीचं लग्न झाडूवाल्याच्या मुलाबरोबर होणार म्हणून, आपण तर राजकुमार आहात. जावई म्हणाला, माफ करा मला, मी तोच मुलगा आहे. पायाचा अंगठा दाखवला. मग तेव्हा रावणाला सुद्धा खात्री पटली होती. म्हणजे या ब्रह्मदेवाच्या गाठी असतात ना, त्या कधीच चुकीच्या नसतात. पैसा ज्याला ज्या ठिकाणी मिळायचा आहे त्याच ठिकाणी मिळणार आहे. मरण ज्याचं जिथे मरण असेल ना तिथेच मरण येणार आहे. बघा, एकदा गरुडाची आई आजारी पडली. सर्व येऊन भेटत होते. गरुड रोज संध्याकाळी आईला विचारी, आज कोण कोण आलं होतं बरं? आई सर्वांची नावं सांगत असे. एकदा यमराज आले, भेटून गेले, पण जाताना हसले. आणि संध्याकाळी गरुडानं आईला विचारलं, आज कोण आलं बरं? आई म्हणाली, आज यमराज आले होते, जाताना हसले. गरुडास आता शंका आली आणि हसले असावे. त्यानं आईस उचललं आणि जंगलातील झाडाच्या खोडामध्ये ठेवलं. यमराज दुसऱ्या दिवशीही तिथे आले. यमराजांना गरुडानं विचारलं, आपण काळ माझ्या आईला पाहण्यास आला होता का बरं? त्याबद्दल मी आपला आभारी आहे, पण जाताना आपण का हसलात बरं? यमराज म्हणाले, तुझ्या आईचा मृत्यू या झाडाच्या खोडात असताना अद्याप घरात कशी म्हणून असलो? गरुडानं झाडाच्या खोडामध्ये पाहिलं, त्यावेळी त्याची आई झाडाच्या खोडामध्ये मृत्युमुखी पडली होती. याचं तात्पर्य काय आहे बरं? म्हणजे काहींचा मृत्यू बसमध्ये असेल, काहींचा रेल्वेमध्ये असेल, काहींचा विमानात असेल, काहींचा पाण्यात असेल, काहींचा रस्त्यावर आहे. हे सर्व काळाच्या हातात आहे. पण काळाचा सूत्रधार मात्र परमात्माच आहे ना. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिलं आहे ना ते सर्व तुझंच आहे, मी फक्त निमित्त आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर दिला आहेस. आमचं राहिलेलं आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादानं सुख, शांती, समाधान, आनंद या समृद्धीचे जाण्यासाठी या नामस्मरणाची ताकद दे आणि तुझी आठवण आम्हाला सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझं आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही तू काळजी घे. आपल्या जिवलग व्यक्तीच्या आठवणी आहेत ना, आभास वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा आणि स्वतःच्या कुटुंबाच्या जीवनाची, आरोग्याची काळजी घ्या. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे ना, शिंपल्यासारखे खूप कमी लोक असतात या जगामध्ये. ते असतात ना जे दुसऱ्यांना मोत्यासारखं घडवायला स्वतःचा स्वार्थ कधी बघत नाही. आणि ते कोण असतात बरं? पहिला व्यक्ती ते म्हणजे आई वडील, दुसरा व्यक्ती ती म्हणजे आपली पत्नी, आणि तिसरा व्यक्ती तो म्हणजे आपला भाऊ. जर आपल्यासोबत भाऊ असेल ना तर आपल्याला या दुनियेमध्ये, या जीवनामध्ये कधीच कोणी हरवू शकत नाही. ज्याप्रमाणे आपण रामायणामध्ये पाहिलं, जेव्हा बिभीषण रावणाचा भाऊ होता त्यावेळी बिभीषणानं रावणाची साथ सोडली आणि दुसरीकडे भगवंत श्रीराम होते ना, त्यांचा भाऊ लक्ष्मण त्यांच्यासोबत होता. मग त्या युद्धामध्ये कोण जिंकलं बरं? रामायणामध्ये विजय कोणाचा झाला? सत्याचा झाला ना. त्या त्या प्रसंगावरून आपल्याला काय दिसतं बरं? ज्याचं भावाशी सौख्य चांगलं आहे, ज्याचं भावाशी गोडी गुलाबीचं नातं आहे, त्याला या जगामध्ये कोणीच हरवू शकत नाही. म्हणून भावाशी नातं चांगलं ठेवा, आपल्या आईवडिलांशी नातं चांगलं ठेवा, आपल्या आईवडिलांना उलटसुलट बोलू नका, आपल्या आईवडिलांना रोज दर्शन घेत जा, कारण आईवडिलांशिवाय आहे ना या जगामध्ये पुण्य कोणीच करू शकत नाही. आपल्या आईवडीलच आपला भगवंत आहे. एक वेळेला तुम्ही भगवंताचं नामस्मरण केलं नाही तरी चालेल, पण आईवडिलांना तुम्ही कधीच दुःख देऊ नका. जर एखादा मुलगा भगवंताला मानत नसेल पण जो आईवडिलांची सेवा करत असेल तर त्याला भक्ती करायची सुद्धा गरज नाही, कारण आईवडील हाच भगवंत आहे. ज्याला हे कळालं ना तो आईवडिलांची काळजीसुद्धा करतो आणि त्याच्यापासून आईवडिलांच्या चेहऱ्यावर आनंदच निर्माण झालेला असतो. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, आयुष्यामध्ये किती जरी दुःख आलं, किती जरी काही प्रश्न निर्माण झाले तरी आईवडिलांना कधीच अर्ध्यावर सोडू नका. कारण आयुष्य म्हणजे आहे ना हा अनुभव आहे, प्रयोग आहे, अपेक्षा आहे, म्हणजे यांचं हे समीकरण आहे. काळाचा दिवस हा अनुभव होता, म्हणजे आजचा दिवस हा प्रयोग असतो आणि उद्याचा दिवस ही अपेक्षा असते ना. असा या जीवनामध्ये कोणताही मनुष्य नाही तो अपेक्षेशिवाय कार्य करत नाही. पण समर्थांनी सांगितलंच आहे ना, अनुभव हा मोफत मिळत नसतो, त्यासाठी कधी वेळ, कधी किंमत, तर कधी आयुष्य खर्च करावा लागतो. मग तेव्हाच हा समजूतदारपणा आहे तो ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये आहे ना कधीच तुम्ही गर्व करू नका. जर तुम्ही गर्व करत बसाल ना तर आयुष्यामध्ये तुम्हाला अधोगतीच मिळणार आहे. म्हणून गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणूसच साथ देणार आहे. म्हणून आयुष्यामध्ये किती जरी दुःख आलं, किती जरी मोठमोठी संकट जरी आली ना तरी कधीच नात्यांना विसरू नका. खरा गोडवा माणसातच आहे ना, मनुष्यातच आहे ना, खरा भगवंतसुद्धा माणसात आहे. ज्यावेळी आपण भगवंत माणसा माणसामध्ये पाहायला लागू तेव्हा सुंदर जग निर्माण होईल. तुमच्या जीवनाची खरी भक्ती आहे ना तेव्हाच घडून येईल. म्हणून भगवंत माणसा माणसामध्ये बघा. सद्गुण विचार तुमचे कर्म आहेत ना चांगले करा. जीवनामध्ये वेगळी भक्ती करण्याची गरज नाही.
म्हणून आजही वेळ गेलेली नाही, आजही विचार बदला. भगवंत तुमच्यावर कधीच नाराज नव्हता, आजही नाही. तुम्ही ज्यावेळी भगवंताला शरण जाल ना त्यावेळी तुम्ही भगवंताचे होऊन जाल. jay jay raghuvir samarth.